दोन दुचाकीची समोरासमोर धडक होऊन भीषण अपघात झाल्याची घटना यवतमाळच्या घाटंजीमधील पारव्यामध्ये घडल्याचं समोर आलं आहे. घाटंजी तालुक्यातील पारवा रामनगर रस्त्यावरील पेट्रोल पंपाजवळ आज दुपारी 3:30 वाजताच्या दरम्यान हा भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये 3 जण हे गंभीर जखमी झाले आहे. चिखलवर्धा येथील प्रवीण पुसनाके व पल्लवी पुसनाके हे दोघे बहीण भाऊ व घोटी येथील महादेव आत्राम असं अपघातातील जखमींचं नाव आहे. पारवा रामनगर रस्त्यावरील पेट्रोल पंपाजवळ झालेला हा चौथा अपघात असल्याचं सांगण्यात आलं. पेट्रोल पंपाजवळ गतिरोधक नसल्याने या ठिकाणी वारंवार अपघात होऊन अपघातात मृत्युमुखी पडणाऱ्यांच्या संख्येत वाढ होत असल्याचं गावकरी सांगत आहे. अपघातातील जखमींना तातडीने पारवा येथील रुग्णालयात उपचारार्थ हलवण्यात आले. मात्र पुढील उपचारासाठी यवतमाळ येथे पाठवण्यात येत आहे. अपघात स्थळावर गतिरोधक बसवण्याची मागणी पारवा ग्रामपंचायतचे माजी सरपंच अर्जुन आत्राम यांनी केली आहे. दिनेश गावत्रे, प्रतिनिधी, GTV news Marathi.
Hello, नमस्कार. मी अर्जुन आत्राम, माजी सरपंच पारवा. या ठिकाणी या निमित्ताने सांगू शकतो, माननीय दिनेश भाऊ गावत्रे यांच्या माध्यमातून आज रोजी पारवा पेट्रोल पंपाजवळ एक भीषण अपघात झाला. त्यामध्ये 3 लोक गंभीर प्रमाणे जखमी झाले. काही लोकांना मेजर इंजुरी आहे, त्यांना यवतमाळसाठी रेफर करणार आहे. पण ह्या माध्यमातून मी शासनाला एक सुचवू इच्छितो, पेट्रोल पंपाजवळ जे रोड आहे त्यामध्ये रंबलर ह्या प्रकारचे ब्रेकर देऊन तिची जे स्पीड आहे ती कमी करण्यात यावा. या निमित्ताने मी शासनाला विनंती करतो. जर माझ्या विनंतीला काही केराची टोपली दाखवण्यात येत असेल तर हे रस्ता खोदण्यात येईल याची शासनानं नोंद घ्यावी, ही माझी विनंती आहे.